Bhandara जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ येथे एस टी बसला ओव्हरटेक करणे दुचाकीस्वाराच्या चांगलेच अंगलट आले. समोरील वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या नादात विरुद्ध दिशेने येणाऱ्या टिप्परने दुचाकीला चिरडले. झालेल्या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक किरकोळ जखमी आहे. सदर अपघातात बावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान अड्याळ कोंडा मार्गावर नवेगाव पालेगावाजवळ घडला. रोहित कोडापे वय बावीस वर्ष, प्रवीण कुडमते वय तेवीस वर्ष, दोन्ही राहणार सालेवाडा असे मृतकांचे, तर सचिन उईके वय तीस वर्ष राहणार सालेवाडा जखमीचे नाव आहे. पवनी तालुक्यातील अड्याळजवळील सालेवाडा येथील मृतक जखमी हे बावीस सप्टेंबर रोजी दुपारी दुचाकीने कोंडा येथे मोबाईल घेण्यासाठी जात होते. नवेगाव गावाजवळ समोर असलेल्या एस टी बसला ओव्हरटेक करण्याच्या नादात विरुद्ध दिशेने येणाऱ्या भरधाव टिप्पर क्रमांक एम एच छत्तीस ए ए तेरा बासष्टच्या चालकाने आपल्या ताब्यातील टिप्पर निष्काळजीपणे चालवून दुचाकीला चिरडले. दुचाकीस्वार रोहित कोडापे, प्रवीण कुडमते हे ट्रकखाली चिरडून जागीच गतप्राण झाले, तर सचिन उईके हा ट्रक बाहेर पडल्याने जखमी झाला. अपघातानंतर टिप्पर चालक घटनास्थळावरून पसार झाला. माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. अड्याळ पोलिसांनी घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा केला. जखमीला उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय अड्याळ येथे पाठविण्यात आले. मृतक रोहित याचे पश्चात वडील, एक बहीण, तर मृतक प्रवीण याच्या पश्चात आई, वडील, दोन बहीण असा परिवार आहे. त्याच्या अपघाती मृत्यूने गावात परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेचा पुढील तपास पवनी हेमराज सोरते करीत आहेत. नितीन वरगंटीवार, तालुका प्रतिनिधी, अड्याळ पवनी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.